नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट असा गरमागरम मऊसूत उपमा बनवणार आहोत. चला तर मग उपमा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. उपमा बनवण्यासाठी इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 1 मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 2 चमचे कच्चे शेंगदाणे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, तेल, 3 कप गरम पाणी. आता उपमा बनवण्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल घालायचे आणि आता तेल चांगलं गरम झालं की आता यामध्ये रवा घालूयात. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून रवा चांगला 3 ते 4 मिनिटं खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता रवा चांगला भाजून झालेला आहे. आता हा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आता त्याच पॅनमध्ये पुन्हा एकदा 1 चमचा तेल घालायचे. आता तेल चांगले तापले की यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाणे चांगले भाजून झाले की साईडला काढून घेऊयात. आता यामध्ये मोहरी घालूयात आणि मोहरी चांगली तडतडली की जिरे घालायचे. आता जिरे चांगले फुलले की यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आणि कढीपत्त्याची पाने. आता बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये भाजून घेतलेला रवा आणि शेंगदाणे घालायचे. आता हे एखाद मिनिटे परतून घेऊयात. त्यानंतर आता चवीनुसार मीठ घालायचे आणि आता यामध्ये थोडं थोडं करून गरम पाणी घालायचे आणि हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे.
आता गॅस मध्यम आचेवर ठेवून यावर 1-2 मिनिटे झाकण ठेवायचे आणि याला एक वाफ आणायची. आता यामध्ये कोथिंबीर घालूयात. आता आपला झटपट असा गरमागरम असा मऊसूत उपमा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.